जाणार येणार, काय नेमकं वस्तुस्थिती काय?
मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा माझा प्रश्नच नाही आहे. त्याला मी आता पूर्णविराम दिलेला आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाबरोबर राहणार आहे, हे अनेक वेळा मी माध्यमांसमोर मांडलेलं आहे. पण वारंवार चर्चा होतात, त्यांना मनोरंजन होते, करमणूकही होते.
काम होते, माध्यमांचे काम चालतं त्यामुळे.
हा, माध्यमांचं चांगलं आहे, त्या माध्यमांची जबाबदारी आहे, माध्यमांचं काम आहे आणि त्यामुळे माध्यमही त्यासाठी.
याला कारणीभूत गिरीश महाजनच आहे सगळ्याला.
नाही, मला नाही वाटत गिरीश महाजन वगैरे. बा गिरीश महाजन हा तसं पाहिलं तर माझ्या दृष्टीनं माझा सामान्य कार्यकर्ता होता. कार्यकर्त्याच्या माध्यमातून आज मंत्री झालं. मी ज्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये होतो त्यावेळेस गिरीश महाजनांना त्या ठिकाणी स्थान नव्हतं. मी गेल्यानंतरच गिरीश महाजनांना त्या ठिकाणी स्थान मिळालं आणि चांगली गोष्ट, आमच्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालं.